आनंदराव तिमाजी डकरे, रा नांदगाव खंडेश्वर.
कुठून आल्यात तुम्ही? तुम्हाला कसं माहीत आहे तूर आपली तूर सुयांश सतरा विषयी कशी माहिती भेटली?
हे माझ्या भाषानं शिरसगाव कसब्यामध्ये आशिष सातपुते राहते.
असे सातपुते साहेब आलते. हो
हो, त्यांनी ब मला माहिती सांगितली.
हां
त्या कारणानं मग मी तुमचा प्लॉट पाहण्यासाठी आलो.
हां हां हां.
तर तुम्ही थोडीशी माहिती सांगा बा.
हे जे तूर आहे हे माझा सुयांश सतरा माझा सेल्फ रिसर्च तूर आहे.
हं. हां
मी स्वतः संशोधित केलेलं, विकसित केलेलं वाण आहे.
हां हां.
हे सात वर्षापासून मी ह्याच प्रकारची तूर आहे जशी आता दिसते. उंच आता उंच दहा अकरा फूट वाढले ना, दहा अकरा फूट.
हो
आणि इथे जे शेवरा आहे हा अडीच ते तीन फुटाचा आहे ना.
हो.
हे यावर्षी मी याचे याला कमी करायचं म्हणजे डिस्टन्स कमी केलं, हाईट कमी केली, असे प्रयोग केलेले आहे यावर्षी. खूप वाढते तूर. आणि अशा प्रकारे याचं फुलगळ नाही आहे, या तुरीला मररोग येत नाही, वानरोग नाही आहे काय.
हं. नाही.
हे सगळ्याच गुणसंपन्न तूर आहे.
हां हां.
प्रत्येक दाण्यामध्ये चार दाणे आहे, क्वचित पाच दाणे शेंग आहे. दाण्याचा रंग लाल आहे आणि फुलांचा रंग पिवळा आहे. एवढे ब्रँचेस करते अशी एवढी कुठलीच व्हेरायटी नाही. तुम्हाला दिसली का तुमच्या शेतात तुम्ही लावली अशी व्हेरायटी आहे का?
नाही नाही, अशी व्हेरायटी नाही ती.
तर मागच्या वर्षी अवकाळी पावसाने तूर झोपत नाही, म्हणजे लोळत नाही, त्याच्यामुळं फुलगळ होत नाही. आणि मागच्या वर्षी पावसाळ्यात तूर मला एकरी बारा क्विंटल तूर पिकली.
हं, हं.
किती विचारा आता,
हां, तर की मागच्या वर्षी तुम्हाला किती झालं उत्पन्न एकरी?
एकरी ह्या शेतामध्ये मला बारा क्विंटल पिकली. ज्या ज्या मागच्या वर्षी सगळ्या तुरी लोळल्या त्या महाराष्ट्रातल्या, तर मला अशा कंडिशनमध्ये बारा क्विंटल झाली.
हां हां. हो हो.
थोडंफार नुकसान झालं जर माझं, पण हे लोळली स्टँड होती तूर. आणि यावर्षी जर आता मला एकरी पंधराच्या वर होईल अशी मला हमी आहे.
बरं. हां, तर तुरीची व्हेरायटी कोणती आहे ही?
व्हेरायटी सुयांश सतरा.
सुयांश सतरा.
हां, सुयांश सतरा हे मी स्वतःचं नाव दिलेलं आहे माझ्या मुलाचं, सुयांश सतरा.
आणि हां, तर हे कशा पद्धतीनं लावली तुम्ही?
हे टोकन पत्रानं एकरी अडीच किलो टोकन यंत्रानं,
हां, अंतर किती ठेवलं आहे तुम्ही त्याचं?
दोन ओळीतलं अंतर दहा फुटाचं आणि दोन झाडातलं अंतर अर्धा फुटाचं.
हां हां हां. असं यांना खत वगैरे?
खत त्या टोकन यंत्रानं खत दिलं एकरी पंचवीस किलो दिवाळीच्या पिरियडला.
फक्त एकरी पंचवीस किलो.
हां, पंचवीस किलो
असं. आणि स्प्रे किती केले?
स्प्रे आता एक केला स तेवीस नोव्हेंबरला फ्लोरिंगसाठी, दुसरी फवारणी आता घेतली परवा दिवशी, म्हणजे आता बारा तारखेला, बारा डिसेंबरला दोन फवारणी झाली.
हां. असं. हं,
आता एक तिसरी फवारणी त्याच्यावर द्यायची गरज पडली द्यायची, नाही तर नाही द्यायची.
हं. पाणी वगैरे?
पाणी एक पट्टा बदलून बांधिलं, एक ओळं दिवाळीच्या एकदा सोयाबीन सोंगल्यानंतर एकदा, आता परत दुसऱ्यांदा लावलं आठ दिवसापूर्वी,
एकच वेळ पाणी. हां हां हां. असं, म्हणजे दोन वेळ पाणी.
दोनदा पाणी एकच द्यायची गरज आहे आमच्या जमीनला, एकच पाणी पाहिजे.
हां हां
तर हे तूर जे संपन्न आहे आता इतर व्हेरायटीपेक्षा इथं फुलगड आहे का?
हां.
हे शेंगावर दाखव भाऊ, याची शेंगा पहा, शेंडाबंद शेंगा आहे.
नाही. हां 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 हां.
आहे शेंडाबंद शेंगा, म्हणजे धुळेचा असर होत नाही, ज्या जेणेकरून सगळ्या व्हेरायटीचा इथून बाहेर गळून जाते.
हं, हां हां.
आपला शेंड्याबंद शेंगा, शेंड्याबंद फूल आणि खाली दाखवून दे, फुलगळ आहे नाही आहे का?
हं, हां हां.
इतकं फूल असताना फुलगळ नाही ना. लांब लांब हा इकडे शेवर दाखव. हे बघून कुठे होता, एक दोन तीन, आहे तीन फूट शेवरा.
हं, हं. तीन तीन. हां हां.
माझी पंचवीस एकर तूर टोटल अशाच स्वरूपाची आहे.
हं, हं.
थोडी उंची कमी असू शकते, पण ब्रँचेस वेगळ्या एवढ्याच आहे. फक्त एकरी अडीच किलो बिल लावलं मी आणि याला काही जास्त खर्च नाही आहे.
एकरी.